नमस्कार, मी आत्ता उभा आहे तो पन्हाळा तालुक्यातील मानवाडपैकी गुरववाडीजवळील कोल्हापूर पडसाळी या रस्त्यावर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, जांभळी खोऱ्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे गुरववाडीजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. या ठिकाणी असणाऱ्या ओढ्यावरील मोरीची उंची कमी असल्यामुळं रस्त्यावर चार फुटापर्यंत पाणी आलं आहे. पर्यायी रस्ता नसल्यामुळे नागरिकांना याच पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो आहे. अक्षरशः मोटरसायकली खांद्यावरून ओढत न्याव्या लागत आहेत. मानवडसह कोली, गोठणे, चाफेवाडी, पडसाळी व धनगरवाड्यावरील नागरिकांना याचा फटका बसतो आहे. दर पावसाळ्यात या परिसरातील नागरिकांचे हाल होत आहेत. वारंवार वारा ठिकाणच्या ओढ्यावरील मोरीची उंची वाढवावी, रस्त्याची उंची वाढवावी अशी मागणी करूनही शासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिक आता संताप व्यक्त करू लागले आहेत.